कसलो साटका होतो. अजून एक सनसनीत खवळो, मोठी साईज, आई शपथ. तर मित्रांनो, आज आपल्या बऱ्यापैकी मासे गावले. तो बघा आता. <laughs> वा, बरो आदरी.
साधारण हा.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत असं तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, यावर्षी मे महिन्यातच कोकणात पावसाक सुरुवात झाली. मे महिन्यातच आम्ही chadhniche khekde पकडलो आणि आज मी चाललोय chadhniche mase पकडूक. तर आमच्याकडे जास्त मोठे मासे चढत नाही चढणीचे, बारके बारके मासे चढतात. म्हणून आज मी चाललोय असरोंडी गावात माझ्या मित्राकडे, विनूकडे, जो आधीच्या पण बऱ्याचशा मासे पकडूच्या व्हिडिओत असा. तर तिकडे जाऊन आज आपण chadhniche mase पकडणार असो. तर बघूया, पाऊस आता तर थांबलो हा, रात्री येत की नाही माहीत नाही. आता वाजले आहेत संध्याकाळचे पाच आणि रात्री साडेसात आठ वाजता आम्ही मासे पकडूसाठी निघतलो. तर बघूया आज आपल्या किती chadhniche mase गावतात ते. तर इथून आता मी डायरेक्ट असरोंडीक गेल्यावरच तुमका भेटतंय. तर आता मी विनूच्या घरी पोचलोय असरोंडीक आणि आता आम्ही चाललो मासे धरूक, रात्रीचे chadhniche mase. तर रात्रीचे आठ वाजले आहेत आणि आपल्यासोबत विनू हा, हे भावाजी आहेत आणि तुझं नाव कसा?
बंटी बंटी.
बंटी. तर तिघे जण, चौघे जण मी पकडून चौघे जण चाललो आता. खंय जायचं आपल्या?
पहिला आपण शेळीत जाऊया.
शेळीत.
हो, पाऊस सुरू आहे.
पाऊस सुरू आहे बारीक बारीक, बघूया दिसतात काय मासे. चला, बारीक बारीक पाऊस हा. संध्याकाळपासून परत सुरू झालो रे. सकाळपासून पाऊस नाही होतो, परत सुरू झालो. तर शेळीत पोचलो आणि मासे पकडूसाठी घेतल्या असा भालो आणि छोटा जाळा. आक्या काय रे, कुर्ली.
हम्म.
<laughs> इले इले कुर्ली गावली.
पिशवी.
पुढे इलाव आणि आमका दिसलो असा एक छोटसो कासव. यो बघा, सगळे प्राणी असे पावसाळ्यात बाहेर निघतात. तुपियो आहे ना, पोट दाखव.
हम्म.
हे बघा, तुपियो कासव, पोट पांढरा असता.
एखादा आपण सोडूया.
तर ते आता सोडता, कारण कासव वगैरे आम्ही नाही पकडत. तर पुढच्या साईडला जाऊया, तिकडे मासे आहेत काय बघूया. गेल्या वर्षी हे आपल्या एक खवळो गावलेलो आहे काय वरती
नाही पा. हम्म, कुठली बारीक वरती वरती आहे ना वरती.
कुर्ली हा.
हम्म.
हम्म, दोन कुर्ले झाले. हा मोठी अरे,
भाजी.
बरी साईज आहे हिची.
कोणतरी असत पुढे मासे धरतत. काय रे
हो
हलता.
हो हो दिसलो.
अरे फडफडलो, खंय गेलो? ठेकूर पळालो एक. एवढं मोठं हवं
हम्म.
बघा, पान दिवड. ते बाबा बाजूक तरी जा.
येणार कसं ए
<laughs> तो बघा येता.
नाही होते, नाही होते.
हे परत वर येता, ढेंगात घुसात.
नाही
गेलो गेलो. डेंजर. दरवेळी गावतात माका हे. कोण कुर्ली? अजून एक कुर्ली.
नाही.
मळयो पहिलो मासो गावलो आमका.
किती?
बरोबर अरे.
हम्म. बरी.
अजून दोन कुर्ले दिसले होते तिकडे एका आणि ही बघा ही एका गेजरात गेली. हे उखाळ जाता दगडाच्या पाठी लपली.
नाही. हम्म.
कुर्लेच दिसतात आज. अजून एक कुर्ली आहे, ही मोठी आहे वाटतं, मोठी कुर्ली. अरे भारी आहे.
हो. त्याच्यात हात गावलो ना.
अरे डेंगू कसलो खतरनाक.
त्याच्यात हात गावलो तर गेलोच माणूस.
हो अय्या काही पळता वेळात जाता.
वरच्या साईडला सगळीकडे फिरलो पण मासे होय तसे नाही होते. आता काय जायचं विनू?
डायरेक्ट परत बघू, थोडा वेळ बघूया परत रिटर्न आणि हात जाऊया.
हां ओके, एकदा बघूया फिरून, नाहीतर व्हाळात जाऊया. प्लॅन बी. गावला कोण आहे?
एक ढेकळो म्हणतो आमच्याकडे.
हां,
खर्च कोण कोण खर्च म्हणतो.
खर्च नाही, खर्च वेगळं असतं.
हम्म ढेकळो मारला जातो पोटात पिल्लो.
हम्म. खया हां
बघा मग.
गेलो. आपले दोन मेंबर घरात गेले. आता आम्ही चाललो व्हाळावर. आता आम्ही व्हाळात पोचलो. आता आमका कुर्ले दिसले तरी पण धरूचे नाहीत, कारण आमचे कुर्लेवाले माणूस घरात गेले.
पिशवी नाही तर पिशवी पकडून माणूस.
आता जे काय मासे दिसतील ते ह्यो मळयो.
हो, पिशवी पकडून माणूस नाही आपल्याकडे.
हा, कुर्ल्याची पिशी पकडणारे घरात पोचले. आता व्हाळात बघूया आपल्या मासे गावतात काय. पळालो काय असा. ती झाबळी घेऊ पाहिजे आता आपल्या, माहिती आणि टाकतात पटकन.
त्याची हा हा
पाणी जास्त आहे. पुढे खवळो चालता रे.
हो.
तू इथे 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 दिसले <laughs>
पाणी बाबा काय गेलो
आणि लय आहे काहीतरी.
नुसतं काय जायचं.
वर गेलो का वर वर जायत होतो.
पुन्हा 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 पुन्हा.
भूतू इलो हा. एक खवळो गावलो. कसलो हा बघा सनसनीत. आमचा हत्यार धर, <laughs> नाहीतर जायचं हत्यार. आपल्या पहिलो मोठो मासो गावलो हा. हे बघा खवळो. हैसून सरसरावून जाय होतो. मगाच वर गेलो काय? अजून एक दिसलो हा. खय गेलो समजत नाही. खडका लय मोठी मोठी आहेत तुमच्याकडे.
हो, खडकामध्ये.
एवढी खडका आहेत बघा पूर्ण.
दोन मळी आहेत, एक खाली आहे आणि एक वर आहे.
एक गेलो. एक काय?
होय तो वरती आहे. एक वरचो पळालो वाटतं.
एक पुढे गेलो.
हम्म बरोबर. धबधबा काय पुढे आवाज येतो.
हम्म. आवाज येतो.
हयलो काहीतरी ना असा पिशी दी पळायची नाही ना नाही.
वास असा असा. नाही नाही.
तर ह्या बघा, हे पाळणा लावलेला chadhniche mase पकडूसाठी अशा प्रकारे पाळणा लावता लागता, म्हणजे उडी मारलेलो मासो आतमध्ये जाता. तर अशी बरीच पाळणी व्हाळात लावलेली असतात. सध्या वर जाऊया. त्या बघा, थंयसून आता आपण वरती चाललो. हय मधमाशाचा पोळा असा खया.
हा बघ,
अरे हा, मध्ये हा दोन दगडांचे दरवर्षी, पण आता सुमत असता नसतलो ना.
दरवर्षी असता. हा.
अरे असा मधमाशाचा पोळा, जागा मस्त निवडले ना दोन दगडांच्या मध्ये. होय हडील हडील होय होय एक
हा तो ना.
मळी होय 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 गावलो
नाही, तो नाही, तो दुसरा वाला.
एक पळालो वाटतं, एक गावलो थैलो गावलो काय?
हा, तो जो आला मोठा.
अरे मोठा दोन मळये होते, एक वरती पळालो काहीतरी. हो हा पिशी जाता. हम्म मोठं.
का?
अरे खै गेलो मारलेलं
हो.
गावलो पळता इण्याच्या हातातून पळालो, धरून आणल्यान. यो बघा पळालेलो.
पिशी धरू का तुका?
हा आम्ही धरते धरते.
पिशी धर.
एक गेलो तो खै गेलो, त्याच्या खालोखाल होतो. एक मोठो खवळो आहे बघा, तो तो दिसलो.
हा हा. तर पुढे पुढे जा, पुढे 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 जा ना पुढे पुढे गेलो.
पूर्ण काय करू, खै गेलो नक्की?
हा, दुसरं इथे.
हे बघ, तू गेलो हा म्हणतो खाली गेलो. हा होतो दिलो ना, कुठे गेलो समज आता समजत नाही, खडे गायब दिसायचो ना. खवळो जाळ्यातसून सुटून पळालो, सनसनीत होतो पण. खाल्ला यो खंय गेलो?
गेलो का पायात ना?
थंयच खंय तरी लपलो.
पायात नाही गेलो.
ये का?
काय गेलो
हो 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 खाली त्याच्या खाली लपलो,
खाली आता. हा हो, पिशवी पिशवी
वर जात सरसरावून जात खालसून राहा. हो हो खाली गेलो, खाली त्याच्या खाली, तुझ्या खालीच होतो बरोबर ना, ह्याच्या खालीच लपा होतो, तुझ्या जाळ्याच्या पाठसून खाली.
गेलो, खाली गेलो. होत असल्यामुळे ना.
झोतीवर समजत नाही, पाणी जास्त आहे ना. येबो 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 इने गावलो गावलो बाबा, दोन तीन सुटले.
फायनली गावलो. ह्यो पण जायचं जायचं ह्यो पण जायचं होतं. दुसरं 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 पिशी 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 पिशी
ए थांब थांब थांब, पिशी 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 अजून एक हा खंय रे गेलो? हेच असतो काहीतरी दिसता काय ब. दोन खवळे एकदम इले. अकडेसून बघतोय. अरे उडी मारले होय रे.
उडी मारला कसली उडी मारला म्हणलं ह्याच्यात अडकलं गावलो.
येऊ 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 हा हा येऊ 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 अडे पळता हय लो हय. येऊ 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 येऊ
खाली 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 खाली
ह्याच्या खाली लपलो परत, हे पिशवीच्या खाली गेलो, पिशवी खाली नाही मग असं पण हयच येऊन लपलेलो रे.
खाली.
गावलो दुसरं गावलो <laughs>
नाही दुसरा नाही मग कसलं होतं, हे पण मोठं होतं.
गावलो. होय रे, केवढं मोठं हा. हयच माका वाटतं सगळे येऊन रावले. थोड्या वेळान नाही तर हय येऊ काय परत. हय ना आपल्याक पाच सहा खवळे तरी दिसले आणि दोन तीन तर असले मोठे होते ना, त्याच्यातलं एकच गावलो आमका. खैसून स्वांकन येतात काय समजत नाही. त्याच्या आतमध्ये गेले असती तुमच्या पाळण्यात.
बघूया
विनूंनी ना हय पाळणा लावले नाही ह्या बघा, म्हणजे बऱ्याच जणांची असत, एक दोन तीन असत. आ तुमची दोन हत वा, यांची दोन हत.
आमचे दोन आमचे
आणि ती बघा कुर्ली हा, ती कुर्ली ना मासे खाता ती बघा बसान, तिचो पण फायदो होता. वरती गेलो काय आपण काढून बघूया आतमध्ये किती मासे गेले आहेत ते. आधी हयले खवळे दिसतात काय बघूया, कसले सनसनीत होते भारीच. तो बघा एक बारीक चढता गेलो सरसरावून वर. हिने काय गावला की नाही. हय खड्डो, खड्ड्यात काय हा काय नाही, आरामात धरते का. अजून एक खवळो दिसलो, मोठी साईज. आई शपथ केवढो हा. <laughs> ते कधी व्यवस्थित धर, मगाशी सारखं नाही तुझा.
काय मित्रांनो, हे आमचा जाळा हे आमचा जाळा असा ना तर डबल मारायचा नाही.
कसली साईज हा बघा. हा जाळा धोको देता जरा, नाहीतर ना डबल जाळ्याचा असतं तर खतरनाक.
हा हो बारको आपण
कसलो हा बघा यो सनसनीत जाम कर पिशी.
खाली मारूया.
आणि हा अजून एक बारकोसो हा, थंय गेलो वरती गेलो. हम्म वरती गेलो. होय होय खंय गेलो?
अरे तो इथे होता ना सांगतो कडेला.
<laughs>
का पकडलं बरं खाली आता पकडलं त्यांनी खाली.
होय, थंयसून हयता का? हम्म काल सहा मिळाले विनू. एवढी साईज होती काय पण?
हो, दोन तीन मोठे होते.
हा हा, हेच लपलो असतो. कुर्ल्यांचा आज फावला, आम्ही पकडीत नाही हो म्हणून. जावा बाबा, मजा करा. ये खा गावलो. वा बरो आदरी.
साधारण हा.
कोण हा? हा अरे हा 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 तो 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 हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ लपलो.
खाली काय
हे करा, हळूच धरते का. <laughs> कसलो साटका होतो. अजून एक सनसनीत खवळो कसलो हा बघ. आ भारी चांदी चमकता बघितली तो.
हम्म
तर आता आम्ही पाळणा काढू गेलो, काढू म्हणजे चेक करू गेलो आतमध्ये काय हा काय नाही बघूया. तर या बघा असा पाळणा असता, प्रवाहाच्या दिशेने लावायचा. तर त्याच्यात ना अरे कुर्ली आहे, त्याच्यात मासे उडी मारताना अडकतात, दांडकाळी आहे.
हम्म नाही
आणि अशी पानं टाकूची लागतात म्हणजे ते उडी मारलेले मासे परत बाहेर जाताना. आताच मगाशी विणून बघितलेले त्यामुळे काय नाही त्याच्यात. आणि आता परत पाऊस इलो हा, हे बघा पिडणूकच केले ना पावसाने. कंटिन्यू तीन चार दिवस लागता. परत एकदा बघूया काय खाली,
हो जाऊया.
डायरेक्ट घराकच जाऊया. परत आम्ही खालती इलो. हय मगाशी आमचे दोन तीन सुटले होत मोठे, बघूया दिसतात काय. पावसान तर सुरूच केल्यान परत. आता नाही चढले खय, आता खय चढले नाही मगाशचे, खाली पळाले वाटतं. विनू बघा तिकडे गेलो पुढे.
पाऊस सुरू झालो. हा गेले खाली, ते खाली गेले वाटता,
हा होय, आता पावसावर पण येतो वरती.
परत येतले.
हा
हम्म आपल्या गोये तितके गावले आहेत, बस झाले.
होय,
तर आमची सुरुवात मुंबई इंडियन्स सारखी झाली असली तरी पण आम्ही फायनलला मस्तपैकी रन्स मारलो. हे बघा, बऱ्यापैकी खवळे गावले आहेत, बऱ्यापैकी आपले सुटले सुद्धा.
एक दोन मोठे गेले,
अजून ना दोन तीन गेले आणि ते पण एवढ्या साईजचे. हे बघा एवढ्या मोठे.
लय मोठे, याच्यापेक्षा मोठे होते.
हो, तरी पण आपल्या एक दोन तीन चार पाच पाच खवळे गावले. मळये पण आहेत बऱ्यापैकी, पाच सहा. चला
आणि आपण भरतो.
खवळे भरूया आणि घरात जाऊया.
मळी पण बरेच गावले.
हम्म पहिल्या दिवशी जास्त होते ना, पण पहिल्या दिवशी विणून बरेच पकडले आणि ठिगूर पण गावले त्याका.
होय, चिगूर. होय, चिगूर दोन
ठिगूर, खवळे, मळये. आता कसं पाणी वाढलं त्याच्यामुळे थोडंसं त्रास पकडताना.
दहा कावळे भेटले पहिले. पहिले पहिले त्याची दहा कावळे भेटले.
पहिल्या दिवशी दहा.
हो, तरी गेले. काय होतं, जाळा ना डबल मारायचा नाही.
हम्म हा जाळा थोडासा प्रॉब्लेम देतो.
मस्जिद बंदर आणलेला, <laughs> मस्जिद बंदर.
हा हा <laughs> भारी. चला आता जाऊया घराक. तर मित्रांनो, आज आपल्या बऱ्यापैकी मासे गावले. आज आपण निघलो असरोंडी गावात विनूकडे आणि सुरुवातीक आमचे बरेचसे मासे सुटले. एक थिगूर सुटलो, चार पाच खवळे सुटले, ते पण एवढ्या साईजचे. तर ते गावले असते तर सगळी पिशवी भरली असती. तर खूप मजा येईल. रात्रीचे मासे कसे पकडतात ते तुमका बघूक गावले. तर आजचा हे व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटाया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.